नमस्कार मित्रांनो, Tech With Rahul या यूट्यूब चॅनलवरती आपले हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आपले टेलिग्राम चॅनल सुद्धा असून या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी चॅनलची लिंक दिलेली आहे, त्या लिंकवरती क्लिक करून आपल्या टेलिग्राम चॅनलला अवश्य जॉईन करा, जेणेकरून विविध सरकारी योजनांचे महत्त्वाचे अपडेट्स तात्काळ आपल्या मोबाईलवरती आपल्याला मिळत राहतील. मित्रांनो, केंद्र सरकारच्या प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेतून पात्र शेतकऱ्यांना लाभ देण्याकरिता विशेष मोहीम हाती घेण्यात आलेली असून शेतकऱ्यांना पीएम किसान योजनेचे हप्ते त्यांना वेळेवर मिळावे याकरिता बँक खात्याची माहिती तसेच KYC करण्याकरिता आता ग्रामस्तरीय नोडल अधिकारी नेमण्यात येणार आहे. मित्रांनो, ग्रामस्तरीय नोडल अधिकाऱ्यामार्फत ज्या शेतकऱ्यांची माहिती अपुरी असल्या कारणाने त्यांना या योजनेचा लाभ घेता येत नाही, अशा शेतकऱ्यांच्या आवश्यक कागदपत्रांची पूर्तता केल्या जाणार आहे. तसेच मित्रांनो, त्या शेतकऱ्यांना आतापर्यंतचे रखडलेल्या हप्त्यांचा लाभ सुद्धा त्यांना देण्यात येणार आहे. मित्रांनो, ही सर्व कामे जवळपास 45 दिवसात पूर्ण करण्याचे उद्दिष्ट हे ठेवण्यात आलेले आहे. आता पुढील 16व्या हप्त्याची रक्कम नोडल अधिकारी यांच्या माध्यमातून बँक खात्यात जमा केल्या जाणार आहे. गाव पातळीवर नोडल अधिकारी म्हणून ग्रामसेवक, तलाठी, कृषी सहाय्यक, सामायिक सुविधा केंद्र चालक, FPO, FPC यांची नेमणूक करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला सुद्धा pm kisan samman nidhi योजनेचा हप्ता मिळण्यात काही अडचण येत असेल तर तुमच्या गावात नेमलेल्या नोडल अधिकाऱ्यामार्फत तुमच्या अडचणी दूर करून योजनेचा नियमित तुम्ही सुद्धा लाभ घेऊ शकता. मित्रांनो, हा व्हिडिओ पाहून तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, तसेच इतरांकरिता हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तसेच मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि अद्याप आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर खाली लाल कलरच्या सबस्क्राईब बटनवरती क्लिक करून समोरील बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवीन नवीन माहिती आधारित व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती मिळत राहतील. तर चला मित्रांनो, भेटूया लवकरच अशाच माहिती आधारित पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.